तर हे छोटी मंडळी आपल्या काटकरांना मी पोहे देत आहेत. आणि या ठिकाणी सर्व आपले काटकर निवांत बसलेले आहेत, मोबाईल वगैरे चार्जिंग लावून. काटकर या झाडाच्या कैऱ्या मस्तपैकी खाण्याचा आनंद घेत आहेत. या थोडी द्या, बघू कशी काय. तर या शाळेमध्ये जवळपास आपण एक तासभर विश्रांती घेणार आहोत. तर हे शेतकरी मालक आहेत, ह्यांचा संपूर्ण टरबूज आता मार्केटला निघालेला आहे, बघू शकता. नमस्कार, मी Vaibhav devade. तर शिरवळ ते तुळजापूर पायी वारी परतीचा प्रवास दिवस तिसरा सुरू झाला आहे मित्रांनो. मागे मित्रांनो एक महतपूर म्हणून एक छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये काल रात्री आपण मुक्काम केला होता. आता आपण निघालेलो आहोत माढा या गावामध्ये. या ठिकाणाहून जवळपास 3 किलोमीटर अंतरावरती माढा हे गाव आहे आणि आता त्याच ठिकाणी गेल्यावर आंघोळ वगैरे होणार आहे सगळ्यांची. त्याच ठिकाणी सर्वांचा नाश्ता वगैरे असेल. त्यानंतर मग दुपारी पुढच्या प्रवासाला आपण जाणार आहोत. सो चला जाऊयात. या ठिकाणी बघा आपल्या काही काटकर आहेत पुढं. तर मित्रांनो काल रात्रीबद्दल जर सांगायचं झालं तर मालवंडी या गावामध्ये रात्री आपण पोहोचलो होतो 7-7:30च्या दरम्यान. त्यानंतर आपण त्याच ठिकाणी जेवण वगैरे झाल्यानंतर ठीक 9 वाजता आपण माळवंडी इथून प्रस्थान केलं होतं माढ्याच्या दिशेने. खरं तर दारफळ या गावामध्ये आपण मुक्काम करणार होतो, आराम करणार होतो, परंतु त्या ठिकाणी बरेच मच्छर वगैरे असल्यामुळे आपण पुढे असलेल्या एका गावामध्ये येऊन मुक्काम केला होता. आणि त्या गावापासून जवळपास 3.5 किलोमीटर अंतरावरती माढा हे गाव आहे आणि आता आपण त्या दिशेने निघालेलो आहोत. रात्री ज्या गावामध्ये आपण मुक्काम केला त्या गावामध्ये येण्यासाठी आपल्याला जवळपास मित्रांनो रात्रीचे 1:30 वाजला होता. 9 ते 1:30 वाजेपर्यंत आपण चालत होतो. त्यामध्ये आपण अर्धा ते पाऊण तास एवढा आराम केला होता. आणि त्यानंतर आपण कंटिन्यू 13 किलोमीटर अंतर एवढं कापलं होतं रात्रीच. तर माढ्याच्या दिशेने जाताना आपल्याला असा बोर्ड लागतो, याचा अर्थ म्हणजेच की रेल्वे फाटक आहे पुढं. बघू शकता समोर एक रेल्वे फाटक आहे. हे बघू शकता मित्रांनो, रेल्वे देखील आलेली आहे. हे बघू शकता, हे बघू शकता, हे रेल्वे फाटक आहे. योगायोग चांगला होता, आपल्याला रेल्वे पाहायला मिळाली. आणि ते समोर मित्रांनो रेल्वे फाटक आहे आणि या ठिकाणी कसलं ब्रिजचं काम सुरू आहे वाटतं. कदाचित आपण पुढच्या वर्षी या मार्गाने जाताना आपल्याला कदाचित हे संपूर्ण काम पूर्ण झालेलं पाहायला मिळेल असा अंदाज आहे. जाऊयात पुढे, चला. बघू शकता रेल्वे रोड, तर ST आलेली आहे समोरून.
तर मित्रांनो, सध्या आपण माढा गावामध्ये पोहोचलेलो आहोत. समोरच आपल्याला माढेश्वरी मंदिर पाहायला मिळालेलं आहे, बघू शकता. या मंदिराची संपूर्ण व्हिडिओ आपण गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. गेल्या वर्षी मित्रांनो या कळसाचं काम सुरू होतं आणि या आत्ता बघू शकता संपूर्ण असं पूर्ण झालेलं आहे काम. आणि तटबंदी या मंदिराची. जाऊयात मंदिरात, चलो. तर फायनल मित्रांनो, आता आपण आपल्या तळाजवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता ही गाड्या वगैरे आलेल्या आहेत, तिथे आंघोळ वगैरे चालू आहे सगळं सर्वांची. तर हे छोटी मंडळी आपल्या काटकरांना मी पोहे देत आहेत. हे बघू शकता. चला या नाश्ता करायला. झाला का नाश्ता वगैरे?
ओके ओके. काय इकडे चाललंय चार्जिंग आमचं.
चार्जिंग चालू आहे का?
तुमचं झालंय का चार्जिंग व्यवस्थित?
आमचं चार्जरच गायब आहे गाडीत आहे. या ठिकाणी आत्ताच नाश्ता वगैरे झाला आहे सर्वांचा. आणि या ठिकाणी सर्व आपले काटकर निवांत बसलेले आहेत मोबाईल वगैरे चार्जिंग लावून. आणि या ठिकाणी सर्व काटकरांना जेवण वगैरे बनवण्याची तयारी सुरू आहे. हे काही काटकर बसलेले आहेत आपले विसाव्याला. जरा बघूयात आपलं काय मेन्यू वगैरे आहे, विचारूयात. झाली का तयारी सगळी जेवण वगैरे बनवायची? हा, काय आज मेनू? डाळ वाटते.
मसाला वरण
अच्छा, हां,
आणि फडफडीत वांग, चपाती,
चपाती वगैरे तिकडे बनवायची, पीठ मळायची चालू आहे.
जिलबी,
जिलेबी पण आहे काय?
पोहे झाले नाश्त्याचे आता.
हा आहे का? आता सगळ्या वेळचा नाश्ता झाला पोह्याचा. काय भाजी नक्की कशी आहे, सुकी पातळ? हे तर मित्रांनो संपूर्ण जेवणाची तयारी सुरू आहे इकडं. या ठिकाणी बघू शकताय पीठ मळायचं सुरू आहे चपातीसाठी आणि संपूर्ण साहित्य आहे. या ठिकाणी चपात्या बनवतात. तर या ठिकाणी मित्रांनो शासनाचं देखील आगमन झालेलं आहे, हे बघू शकता माढ्यामध्ये. या ठिकाणी जवळपास आपण दुपारपर्यंत असणार आहोत. जेवण वगैरे झाल्यानंतर आपण पुढच्या प्रवासालाच म्हणजेच लहूळ स्टेशनच्या दिशेने जाणार आहोत. आणि या ठिकाणी सर्व आपले काटकर या झाडाच्या कैऱ्या मस्तपैकी खाण्याचा आनंद घेत आहेत.
जरा नंबर भरतो का?
या थोडी द्या, बघू कशी काय.
कैरीचा आस्वाद घ्या तुम्ही पण.
थोडीशी धन्यवाद. या कैरी खायला. कशी काय कैरी? जबरदस्त.
या की खायला, या की तुम्ही पण. अहो अशी कैरीची चव भेटणारच नाही.
तर मित्रांनो, जवळपास 3 तास विश्रांती झाल्यानंतर आता या ठिकाणी आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर सर्व काटकरांना जेवणाची देखील सोय होणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आरतीला जाऊयात आपण.
काय पाहिजे? हाय राजा उदे उदे. या सर्वांनी जेवण करण्यासाठी या या जेवायला. तर मित्रांनो, सध्या आत्ता आपलं या ठिकाणी जेवण झालेलं आहे. आता आपण या ठिकाणाहून म्हणजेच माढा या ठिकाणाहून लहूळ स्टेशनच्या दिशेने निघालेलो आहोत. दुपारचे जवळपास मित्रांनो 1 वाजलेला आहे. कडक एकदम असं जबरदस्त असं ऊन आहे, म्हणजे नेहमीप्रमाणेच. चला, आनंदीचा उदे बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. चला. तर मित्रांनो, जवळपास 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण सपाटणे या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तर आता या ठिकाणी एक मराठी शाळा आहे, हे बघू शकता, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. तर या शाळेमध्ये जवळपास आपण एक तासभर विश्रांती घेणार आहोत आणि त्यानंतर लहूळ स्टेशन याच्या दिशेने जाणार आहोत. सो चला करूयात आराम. आणि अनेक काटकर आधीच येऊन विश्रांती घेत आहेत. चला, हे बघू शकता या ठिकाणी. तर सध्या आपण सपाटणे या ठिकाणी असलेल्या मराठी शाळेमध्ये विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. हे बघू शकता सर्व आपले काटकर या ठिकाणी बसलेले आहेत. हा संपूर्ण असा गट क्रमांक 2 कावळे आहे, हा गट आहे. बघू शकता सगळ्यांनी एकदम व्यवस्थित अशी विश्रांती घेत आहेत सगळे. चला, आणि ते सध्या समोर दिसत ते आपले अनुभवी काटकर आहेत, महेश भाऊ. काय नाव? कांबळे. कांबळे काटकरांची सेवा करताना. महेश भाऊ या जरा आमचं मालिश करा. तर समोरच बघू शकता गट क्रमांक 3 केदारेश्वर तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. तर हे लहान मुलं मित्रांनो त्यांचा एक नवीन काहीतरी खेळ खेळत आहेत.
तर मित्रांनो, जवळपास 1.5 तास विश्रांती घेतल्यानंतर आता आम्ही लहूळ या ठिकाणी निघालेलो आहोत. चला जाऊयात लहूळच्या दिशेने. तर मित्रांनो, लहूळ स्टेशनच्या पुढेच आज संध्याकाळी आपला तळ असणार आहे. त्या ठिकाणी सर्व काटकरांचं जेवणाची सोय असते. संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर मित्रांनो सातमाळ या ठिकाणी जाऊन आपला मुक्काम असतो. मुक्काम म्हणजे किती तासाचा, 3 ते 4 तासाचा फक्त आपला मुक्काम असतो. सकाळी 6 ते 8पर्यंत आपण चालत असतो. 8 ते 12पर्यंत आपला विश्रांती असते, जेवण असतं. जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा आपण 1 ते जास्तीत जास्त 3 वाजेपर्यंत चालतो, म्हणजे 2 तास. आणि 3 ते 4 आपली विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा 7 ते 7:30पर्यंत आपण चालतो. त्यानंतर जेवण वगैरे होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा 9 ते 1 जास्तीत जास्त असा 4 तासाचा प्रवास असतो. तर संपूर्ण दिवसाचं मित्रांनो असं नियोजन असतं. तर मित्रांनो हे बघू शकता, इथं संपूर्ण अशी खरबुजाची शेती आहे आणि या ठिकाणी त्यांचा ट्रक भरायचं सुरू आहे.
कलिंगड कलिंगड वाटलेत, चला कलिंगड कापलेत.
नमस्कार नमस्कार. तर शिरवळ ते तुळजापूर पायी वारी करत असताना हे आपल्याला संपूर्ण असे पाण्याची सोय करतात सोमा भाऊ आहे आणि हे आपले मांढरे भाऊ. नंदीचा उदे बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. तर मंडळी, यांचा खरबुजाचा ट्रक पुढे निघालेला आहे. तर त्यांनी सर्व काटकरांना या ठिकाणी टरबूज दिलेले आहेत. हे बघू शकता, संपूर्ण गाडीमध्ये टरबूज दिलेले आहेत, हे बघू शकता. तर त्यांना आपल्या शिरवळकरांमार्फत त्यांना थोडासा आपण प्रसाद दिलेला आहे तुळजा भवानी मातेचा. तर हे शेतकरी मालक आहेत, ह्यांचा संपूर्ण टरबूज आता मार्केटला निघालेला आहे, बघू शकता. द्या प्रसाद द्या.
इंदोरला निघालेले सदा
नंदीचा उदे बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. संध्याकाळचे जवळपास मित्रांनो 6:30 वाजलेत. सूर्य बघा ढगामागे आता लपत आहेत. थोड्या वेळातच आता आम्ही लहूळ स्टेशन या ठिकाणी पोहोचणार आहोत. चला जाऊयात तिकडे.
रात्री जवळपास 8 वाजता या ठिकाणी महाआरती झाली व त्यानंतर सर्व काटकरांनी महाप्रसाद घेतला. तर मित्रांनो, भेटूयात शिरवळ ते तुळजापूर पायीवारीच्या परतीच्या प्रवासातील पुढील भागामध्ये.